श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सत्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण चतुर्थी, रविवार, दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा दोन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी जानेवारी एकोणीसशे पंचवीस मध्ये मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज भाग तेहतीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधताना पुढे म्हणतात, नोकरी करणाऱ्यांनी तसेच व्यवसाय करणाऱ्या प्रत्येकाने तुमच्या ऐपतीप्रमाणे प्रथम त्याग करण्यास सुरुवात करा. हा त्याग तुम्हाला सांगेन तोपर्यंत करा. पुढील काळात तुम्हाला तशी त्याग करण्याची जरूरही पडणार नाही. नोकरी करणाऱ्यांनी तसेच व्यवसाय करणाऱ्या प्रत्येकाने या कार्याला जास्तीत जास्त द्रव्य रूपाने मदत करावीच. तुम्हाला समर्पणाची भावना जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या बाहेरच्या समाजात इतरांना या गोष्टी कशा काय सांगणार? मी नगरला नित्याने येणाऱ्या शेतकरी भक्तांनाही त्यांच्या शेतातील ठराविक भागातील उत्पन्न आपल्या आश्रमात देण्यास सांगितले आहे. काही शेतकऱ्यांनी तसे उत्पन्न देण्यास सुरुवातही केली आहे. आपल्याकडे काही अजून असे भक्त आहेत की त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, तर काहींची मुले माझ्याच आशीर्वादाने शिक्षणासाठी, नोकरीसाठी परदेशी गेली आहेत, तर काहींची उच्च शिक्षित होऊन मोठे व्यवसाय, नोकऱ्या येथेच करीत आहेत. परंतु त्यांनी हवा तेवढा देवस्थानासाठी त्याग केलेला दिसत नाही. त्यांची देण्याची इच्छा असते, पण त्यांच्या हातून ते सोडले जात नाहीत. असलेल्या पैशाचा विनियोग कसा करायचा हेही त्यांना ठाऊक नाही. काही घरात कौतुकाने कुत्रा पाळतात, पण तो पुढे त्रास देतो.
त्याच्यावर घरमालकाचे सहवासाने एवढे प्रेम बसते की तो त्या कुत्र्याने कितीही त्रास दिला तरी त्याला बाहेर नेऊन सोडून द्यावे.
असे अनेक वेळा वाटले तरी त्या कुत्र्यावरील प्रेमाने त्याला सोडवत नाही. तसेच आपल्या या भक्तांचे झाले आहे.
ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, ज्यांच्याकडे पैशाची भरपूर आवक आहे, त्यांनी जरूर देवस्थानाच्या कार्यासाठी त्याग करण्यासाठी पुढे यावेच. तुम्ही दिलेला प्रत्येक पैन पैसा ईश्वरी चरणीच रुजू होत असतो याची तुम्ही खात्री बाळगा.
भक्तांनी एकदा स्वतः त्याग करायला सुरुवात केली
की तो समाजात जाऊन इतरांनाही त्या करण्यासाठी सांगू शकतो.
धर्मकार्यासाठी त्याग करताना त्यामागे कोणतीही अपेक्षा असू नये.
भगवंत प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवीत असतात. तुम्ही एक हाताने त्यांना दिले तर ते अनेक हाताने तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने परत देत असतातच.
हल्ली माणसांना पैसे मिळवून तो जमा करून ठेवण्यातच आनंद वाटत असतो.
गरजेशिवाय पैसा साठवला तर चैन करण्याकडे पैसा खर्च करण्याची वृत्ती होत असते. ईश्वरी सेवा केल्यानेच निसर्गही सहाय्य करीत असतो. तुम्ही समाजात जाऊन आपल्या देवस्थानच्या कार्यासाठी निधी गोळा करायला गेल्यावरच तुमचा अहंकार हळूहळू कमी होऊ लागतो. अहंकार गेल्याशिवाय अध्यात्मात तुमची प्रगती होत नसते. तुम्ही अध्यात्मात प्रगती करून घेणं हे सुद्धा आमच्या जीवनातील एक काम असते. धर्मकार्य करताना तुमचाही त्यात अशा प्रकारे सहभाग करून उद्धार करणे जरुरीचे असते. जर हाच धर्मकार्यासाठी लागणारा पैसा आमच्यासारख्यांनी श्रीमंतांच्या स्वप्नात जाऊन मागितला व त्याने येथे आणून दिला तर तो एक प्रकारचा बडेजाव होईल आणि तुमच्यासारख्या सामान्यांचा उद्धार होणे शक्यच होणार नाही. भगवंत आमच्यासारख्याला जन्माला घालून अशा प्रकारे एकाच वेळी अनेक कार्य करून घेत असतात. तुमची आमच्यासारख्यांशी भेट झाल्यावरच तुम्ही जर निसंशयपणे सेवा केली तर तुम्हाला सद्गती प्राप्त होते व तुमचा पुढला मार्ग सोपा होतो. परंतु हेच जर कोणी संशय किंवा टीका केली तर मात्र त्याला शासन निश्चितच मिळत असते. तुमचे जसे भाव या ईश्वरी शक्तीबाबत असतील तसेच फळ तुम्हाला निश्चित लाभत असते हे लक्षात ठेवा. पाण्यात जसा भोवरा आपोआप तयार होत असतो तसे संशय, माया इत्यादी भक्तांच्या मनात विनाकारण निर्माण होत असतात. त्या भक्ताची परमार्थाची वेळ जवळ आली की भगवंत त्याची माझ्यासारख्याशी गाठ घालून देत असतात व स्वतः मोकळे राहतात. भक्त येथे एकदा आले की त्यांच्यात हळूहळू बदल निश्चितच घडत असतात. त्यामुळे अनेकांची आजपर्यंत निरनिराळी व्यसने सुटली आहेत, तर काहींचे असाध्य रोग बरे झाले आहेत, तर काहींनी परान्न खाणे सोडले आहे. या सर्व प्रकारामुळे भक्तांना शांती व समाधान लाभू लागते. एक प्रकारे अशी ईश्वरी शक्तीची सेवा केल्याने असे समाज सुधारण्याचे समाजकार्य घडत असते. त्यामुळेच आमच्यासारख्यांना या कार्याव्यतिरिक्त वेगळे समाजकार्य करावे लागत नाही. तसेच देशावर निसर्गाचा जेव्हा जेव्हा कोप झाला तेव्हा तेव्हा आपल्या कार्यासाठी जमवलेल्या निधीतून सरकारला अर्थसहाय्यही करीतच आलो आहे. जे या देवस्थानच्या कार्याला हातभार लावित असतात त्या भक्तांनाही त्यांच्या जीवनात वेगळे समाजकार्य, समाजसेवा करण्याची गरज लागत नाही. समाजसेवा करण्यामध्ये आपले काही भक्त अजूनही गुंतलेले दिसून येतात. त्यांनी या गोष्टींचा जरूर विचार करावा व आपली सेवा देवस्थानाच्या कार्याला कशी उपयोगी पडेल यासाठी अधिक प्रयत्न करावा.
आपल्याकडे काही भक्त तर असे आहेत की ते समाजसेवा करताना कोणी दुःखी कष्टी माणसे दिसली
तर त्यांना इतर सहाय्य न करता थेट माझ्यापाशीच आशीर्वादासाठी त्यांना घेऊन येत असतात.
मी आजपर्यंत अशा भक्तांच्या तर्फे आलेल्या सर्वांना सहाय्य व मार्गदर्शन केलेले आहेच, परंतु या पुढील काळात मात्र असे सहाय्य करणार नाही. ज्यांना माझं सहाय्य हवं असेल त्यांनी स्वतः येथे येऊन भक्तिभावनेने सेवा करावी व या आशीर्वादासाठी इच्छा प्रकट करावी. जे या स्थानाचे भक्त आहेत त्यांना जरूर मी सहाय्य करीत असतोच, परंतु काहीही सेवा न करता येथे मी आशीर्वाद व सहाय्य देत बसलो तर ते योग्य होणार नाही. तेव्हा सर्व भक्तांनी यापुढे केवळ सेवा करीत राहावे. तुम्हाला कसलीही अडचण आली तर ती शक्ती तुम्हाला सर्व सहाय्य काहीही न सांगता देईलच याची मी खात्री देतो. परंतु बाहेरच्या काहीही संबंध या देवस्थानाशी नसलेल्यांना येथे केवळ सहाय्य घेण्यासाठी आणू नये. अशी येणारी माणसे केवळ स्वार्थी भूमिकेतून येत असतात. त्यांचे काम झाले की ते पुन्हा येथे येत नसतात, हे मी पाहिलेले आहे. तुम्ही अशा समाजसेवा करीत राहिल्याने त्याचा तुम्हाला त्रास न होता तो केवळ मला होत असतो, हे काही योग्य नाही. तुम्ही आता प्रत्येकाने येथे आल्यावर योग्य आचरण करणे आवश्यक आहे. मला ज्या गोष्टींपासून त्रास होईल असे वर्तन कोणीही करू नये. तुम्ही भक्तांनी सुद्धा या पुढील काळात आश्रमात येताना केवळ दर्शन या उद्देशाने येऊ नका, तर दर्शनाबरोबरच या आश्रमाला, देवस्थानाला आपल्या गुरूंच्या कार्यात सहभागी होण्याच्या भावनेने काहीतरी सेवा करायला येत जा. आताचा जो काळ आहे तो फार महत्त्वाचा आहे. तुम्ही जेवढी येथे सेवा अधिकाधिक कराल तेवढे मी हातात घेतलेले कार्य लवकर पूर्ण होईल. एकदा ते कार्य पूर्ण झाल्यावर मला तुमच्या कोणत्याही सेवेची गरज लागणार नाही, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. तुमच्या सेवेतील एक पैसुद्धा माझ्याकरता वापरत नाही, तर ईश्वरी कार्यालाच लावत असतो व सर्वांचा हिशेब ठेवला जातो. तुमच्या सेवेतून काहीही दुसऱ्या कुणालाही देत नसतो. मी तुमच्यासारखा संसारी नसल्याने तुम्हाला तशीही शंका घ्यायला काही जागा नाही. हे सर्व आज तुम्हाला आवश्यक वाटले म्हणून सांगत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.